दळण उभी करी त्याचा कार.
मम्मी, तू उकाना घेतला का नाही?
घेतला की रे. मला कसं कोण सोडलं?
हा? मावशीचा आहे का? मावशीचा नाद आहे का? मावशी दाखव, मम्मीला दाखव. मम्मीला थांबा. ए बाय. कसे कसे?
त्या नको, हिरव्या की प्लेन नको, डिझाईन प्लेन घे त्या समोरच्या.
ए आकाश, हे बघ कोण आले बांगड्या भरायला. अरे ये ना.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या अजून एका युट्यूबच्या ब्लॉगमध्ये. सो आज 4 तारीख आहे आणि आज लग्नाचा घाना म्हणजे जी हळद दळतात तो कार्यक्रम आहे खाली आणि त्यासाठी मी सकाळी मस्तपैकी उठून तयार झालेलो आहे. आता कुर्ता तुम्हाला सांगतो, ऍक्च्युली मी एक दुसरा कुर्ता शिवला होता, पण लग्नाच्या गडबडीत तो कुठल्या कपाटात मम्मी यांनी ठेवलं तर मला घावलाच नाही. मग त्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, मी हा वाला कुर्ता होता ग्रीनवाला, मस्तपैकी घालून घेतला. एकदम क्वालिटी दिसतोय. लुक कसा आहे आपला तो जरा कमेंटमध्ये मला जरा सांगा की कुर्ता वगैरे कसा दिसतो. आता मी पूर्ण आता 4, 5, 6, 7 म्हणजे 7, 8, 9, 10 असे एवढ्या दिवसापर्यंत ओनली कुर्ता घालणार असं एकदम ओके मध्ये, एकदम जरा आनंद घेणार आहे लग्नाचा. आता खाली चाललोय मी, त्यांचा घाणा वगैरे सो ते दाखवतो. त्यानंतर ना आयुष्यांनी सगळ्यांनी काय केलंय, एक एक वेगळं डेकोरेशन पण तिकडे केलेलं आहे. मग ते डेकोरेशन पण तुम्हाला दाखवतो त्या याचा हळदीचा. आणि त्याच्यानंतर ना ते बांगड्या भरायचा कार्यक्रम मम्मी यांचा सगळ्यांचा. हा ब्लॉग तर मी आत्ता टाकेल, पण जो दुसरा येईल संध्याकाळी अजून एक प्रोग्राम ठेवलाय त्याचाही पण एक वेगळा टाकेल. सो गडबड गोंधळवर आलेलं दिसते, चला आपण खाली जाऊ.
पिठा भराईला गिरजायवा तुला उकारी, एवा तुला उकारी, गिरजायवा तुला उकारी.
मावशी.
सरीला दळण उभी करी त्याचा कार, करी कार,
तुला दळायचं का नाही? हा झालं होय.
उभी त्याचा कार. जोरात आण. अरे, मी ऐकलं नाही इकडे ते. नीट घ्या परत, मी ऐकलं नाही. नाही, नाही.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते आकाशच्या गाण्याच्या दिवशी.
घ्या आता. अगो, तुला म्हणले ना हळू.
हो हो चालू आहे.
व्हिडिओ काढतोय ते सुनीता.
इकडे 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 येऊन इकडे.
थांब, मला आतमध्ये जाऊ दे.
रिपीट करायचं.
पडदा भरा साईडला, नाही तर व्हिडिओ काढते.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंगावर, सचिन रावांचे नाव घेते तेज माझ्या कुंभार.
आवाज नाही आला काकू, आवाज नाही आला,
बाहेर आवाज नाही गेला.
आवाज नाही गेला.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंगावर, सचिन रावांचे नाव घेते तेज माझ्या कुंभार.
अरे वा, बरोबर आहे. बाहेर ऐकू गेला.
चला, वा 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 वा. काकू.
मोबाईल वाली कधी?
चुलती आहे ना.
एक निरंजन, दोन वाती, दोन वाती, एक ज्योती.
मोबाईल
निलेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा, मोबाईल मध्ये पाठ काढून इकडे दे, इकडे. ए, इकडे दे. ए, घे, घे लवकर. घे, घे, मोबाईल मध्ये कसं ठेवलंय बघ.
काकू, तुम्ही परत घ्या, तुमचं नाही आलं याच्यामध्ये, रेकॉर्ड नाही झालं त्या काकूंचं. हा, तुमचं नाही आलं. हा, तुमचं आलं.
हा, आता तुझ्या नवऱ्याकडून शिकून आली का काय? कुठे लिहून ठेवलं असेल तर
नाही.
पेपरची पुरवणी घेतली.
आयुष, फोटो काढ. आयुष, मा फोटो काढ असे.
काय नाही. आकाशात उडतो पक्ष्यांचाच हवा, दिलीपरावांचं नाव घेते, उखाणा कशाला हवा?
मग काय नाही.
कुठे गावात?
आवाजच नाही आला का मला? असं जरा ते पुढं.
पडदा लाव.
अरे राहू दे, असंच असं.
माझा आवाज.
नाही, नाही, व्हिडिओ काढायची ना, व्हिडिओ काढायची ना.
काढला.
चालू आहे व्हिडिओ.
नाही, रोहित त्यांचा आवाज आला का?
नाही आला, नाही आला, नाही आला.
चला, तू गाणी काय बघत बसली?
आमच्या वहिनी राहिले.
आवाजच नाही आला तुझा बाहेर.
होय.
जोरात बोलणार.
हो, चांगलं सांगा की त्यांनाच आठवण.
पती मी त्यांची सौभाग्य होती.
पवार काकू, होते का नाही?
थांब जरा बाबा, होतंय की हा? थांब जरा, साडी बदलायची होती मला.
तर बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू आहे आता मस्तपैकी. इकडं सगळ्या आजी गँग आलेल्या आहेत सगळ्या. लय खाऊन कार्यक्रम चालला आजी गँगचा सगळ्या. आणि इथं आपल्या श्रावणीनी, गुन्हेनी, सगळ्यांनी मिळून सर जरा श्रावणी जरा झलक दाखवते सगळ्यांना आपले.
कुणाला प्लेन, कुणाला कशा प्लेन प्लेन.
सकाळी 7 वाजल्यापासून चाललंय बघा, पण नंबर एक क्वालिटी.
एकटेच आले का तुम्ही?
ओके झाले. किती राहिले श्रावणी अजून?
थोडं राहिलं, 5-10 मिनिटं.
5-10 मिनिटं. असं तू अर्धा तास आधी म्हणून म्हणले होते मला, मी व्हिडिओ काढायला होता.
होईल आता.
ह्याच्या कोण ओळखीची ते खाली ते अंकुशची बायको होती.
हा? होईल ना पक्का? वर्मा आहे काय?
तुझ्या आईला फोन कर.
हा.
बायकोला बोलव बांगड्या भरायला.
मी ध्यान करून देते.
सगळ्यांना बोलवतो, प्रभाकरला पण बोलू का मम्मी?
म्हणून तर मी तुम्हाला हाक मारून घेतला.
हा, ध्यान करून
अहो दादा, लवकर या, लवकर या. मम्मी, घे पटकन बांगड्या.
ए, ह्याला.
अहो असं चोरगत का आलाय तुम्ही पण?
ऊन कसला आहे बाहेर.
काहीतरी वाटाय पाहिजे होतं, काहीतरी काय बोलायचं आता, मला हे काय पटलं नाही.
आलो दादा, तुमच्यासाठी जेवणाच्या ताटावर उठून आलो.
अहो काय आला तुम्ही, मला नाही पटलं गाडे. जीवन आलाय तुम्ही अख्ख घ्या बसा.
नाही नाही.
चला पटापट आता बांगड्या भरायचा कार्यक्रम करा चला मस्तपैकी. मम्मी तू उकाना घेतला का नाही?
घेतला की रे, मला कसं कोण सोडल?
हा घेतला ना. मावशे काय चाललंय?
बांगड्या भरायच्यात ना मला तर बांगड्या भरायच्या त्या
कुणाला किती भरणार?
15 15
15 15 कसं भरायला लागलं? 12 12 भरल ना.
डझन, 3 डझन, डझन वर सांगायचं.
डझन एवढं भरायचं
मावशीने बघा आमच्या मावशी आपले केस दाखव की. हे कसे नुसतं राडा मावशीचा आहे का? मावशीचा नाद आहे का? मावशी दाखव, मम्मीला दाखव, मम्मीला थांबा. हे बघ कसे कसे आहे का नाद? मग सुट्टी नाही. अ, थांब काकू थांबा. हा
आणि तर काकू
थांबा. कसं आहे एकदम राड आहे का नाही? ए आमच्या मावशीचा नाद नाही, सुट्टी नसते, एकदम राडा झाला असतो. मग आता हे जरा पटपट उरकायला पाहिजे तुम्ही, मला असं वाटतंय. पटापट जरा 2 मिनिटं बाकीचं सगळं बघतो काय नियोजन काय गणित चाललंय. मला पण जरा जायचंय आज, काम आहेत भरपूर. आशा तू नाही करणार का?
मी 5 वाजल्यापासून काम करतोय तुझ्यासाठी.
माहिती की. आणि 2 वाजता आंघोळ केली.
काम करणं महत्वाचं, आंघोळ करणं महत्वाचं नाहीये.
हा का हो नाही कसा कट केलाय? हा
संध्याकाळी तुझे कोण मित्र यायच्यात का?
काय
तिथले कोण यायच्यात का मित्र?
हा प्रभा ओ थांबा ना दादा, इथे ना.
आलो चला.
प्रभाकरला फोन लावलाय आता मी त्या की प्रभाकरला आता फोन लावलाय, जरा आता मजा घेतो आम्हाला. हॅलो, अरे कुठे? अरे इथं घरी आहे ना. अरे बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे. हा
हिरव्या, लाल, पिवळ्या सगळ्या आहेत. नाही, मला सोन्याचं कडे केलंय, सोन्याचं कडे केलंय मला.
आता ब्लॉग रेकॉर्डिंग झालं तर टाकणार मी तुझं.
काय पण नको टाकू.
अरे काय पण नको टाकू, काय टाकायचं म्हणजे मग?
बोलताय कशाला असं?
टाकलंय.
बोलतो कशाला असं मग? तुला काय जीप बी आहे का नाही नीट बोलायला?
तुला येडाई करे, तुला काय लाज बीज वाटते का नाही?
बघा मित्रांनो, शेठ कसं बोलतोय, बांगड्या भरा.
बघा बघा बघा, जाऊ दे आता. हा ये ये येते येते शेट येते वर शेट येते. चला झालं स्वराज शाळेत, त्याला हाकायला होता शाळेत. गरीबा येऊन येऊन थांबले बा की मागे गेले पळून परत.
त्याला शाळेत का पाठवला होता पण आज?
असू दे, पण 2-3 दिवस शाळा बुडे तो काय 8 दिवस म्हणून हा मुंदरांना.
म्हणून शाळेत पाठवला होता का? ते पळत का गेले बाहेर? वैभव, तू कधीपासून शाळेत जायला लागला?
आई सोनं घातलं तर सोडून पुढे काढून गेलं असतं, काय सोन्याची गरज लागत नाही.
आता यांचं तर हे सगळं लेडीज लोकांचं काम आहे, हे सगळं उरकतो. आणि आता फायनली आता संपले असं म्हणली ही. आता थांब, मी फायनल दाखवतो तुम्हाला. हा सांग आता काय काय कसं कसं. हा चुडा, हे काय?
तीन बांगड्या घे, बांगड्या.
हा हा ठीक आहे. ह्यातनं ब्लाऊज पीस, नंतर छोटे छोटे हे केले ते
हे तर सांग ना यांना. दिवा लावला असता तर चांगला आला असता.
बांगडे लावल किती, थांबा का.
त्या नको हिरव्या की प्लेन नको, डिझाईनच्या प्लेन घे त्या समोरच्या.
काय केले भेटेली?
यहाँ पे नाम लिखने के लिए जो बैंगल्स पहन रहे हैं उनका नाम.
किसका नाम? वो उसका नाम क्या?
अहो दादा, पार्टी पण हे बघा, पैसे पण भेटतात आहेत म्हणून बसले. राहुल कसले रे चॅप्टर, मला दिसले पैसे नाही म्हणले, अरे हे कुणाचे पैसे आहेत? राहुल कुठे आहेत मावांचे पैसे घेत? अरे लगेच खिशात घातले.
ए भामटे राहुले, भामटे भामटे. हा सगळं लावलेलं असं एकदम मस्त. काय काढायचंय? फोटो काढायचा का? व्हिडिओ मध्ये घेतो ना, ब्लॉग मध्ये.
ए आकाश, हे बघ कोण आले बांगड्या भरायला. अरे ये प्रभाकर, हाय तुझ्या बापाच्या, ये.
ए भाऊ ये की. काय गडबड चालली होती? काय म्हणून काय गडबड चालली होती?
काय गडबड चालणार आहे दुसरी?
हा
चहा नाही पेली बाबा आज मी सकाळपासून, चहा पण नाही भेटला.
चहा कशाला पाहिजे तुला आता?
हा
आता तुला चहा मग आहे का ना काकू?
ते जाऊ दे, तुला महत्वाचं सांगू का?
चहा बनवणारीच मागवणार का नाही? हा, काय सांगणार?
तुला महत्वाचं सांग का?
हा हा
काकूचं सांगू का? काकू म्हणले मी शेवट बांगड्या भरणार आहे. का विचार?
का
काकूनी सोन्याच्या बांगड्या केल्या. काकू म्हणले मी आकाच्याच लग्नात घालणार आहे.
कसं निस्ता राडा.
हे लय भारी, पण काकू स्कीम तुमची लय भारी आहे. सांगितलं नाही.
हा मग
आकाशच्या लग्नात.
अरे हो, सोन्याच्या बांगड्या. हो.
आता झालं का? आता हे प्रोग्राम संपला का आपला सगळा?
आता हे संध्याकाळपर्यंत चालणार आहे.
मग जेवढे लोक येतील तेवढ्यांसाठी का?
तेवढ्यांना बांगड्या.
आणि संध्याकाळी मेहंदी आणि राज्य का?
संध्याकाळी मेहंदी रज्जा का.
सो मित्रांनो, आत्ताच हा कार्यक्रम एवढा आता कंटिन्यू चालतच राहील, आता असा विषय आहे. आणि यानंतर ना थांबा जरा, आता आपण घरी जाऊ. एक थकलेला माणूस इकडे बसलेला दिसलाय मला, जो काहीच न काम करता जास्त जातो.
मग मग खोटं बोलतो, मग खोटं बोलतो.
लय काय लय काम गेले काय लय?
सकाळपासून पळून पळून घायला आणले.
कुठं पळत होते?
हा, इथंच पळून पळून घायला आणले.
कुठं पळत होते?
अजून तर सुरुवात बी नाही, पहिल्या दिवशीच कटाळलो.
ये खाली घरापाशी, घरापाशी. अहो, आत थांबलोय
आईला पहिल्या दिवशीच कटाळे सगळे राव, हे काय बरोबर नाही माहिती का आता.
काकांच्या घरापाशी.
काय जाऊ दे आता.
हा, बाहेरच ठेवते.
चला,
अहो, या की राव, इथं बसतात सगळे, बसतात.
संध्याकाळी एक दुसरा ब्लॉग अपलोड होईल, सो त्यासाठी रेडी राहा.
या गौरी काय.
आजचा ब्लॉग हा शॉर्टवाला इथंच संपवतो आणि नवीन ब्लॉग बघायसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए आकाश, ए हे बघ, ही स्वराजची मैत्रीण आहे का ही?
अहो, या की तुम्ही आत, परत जावा.
ही स्वराजची मैत्रीण आहे आणि
हा, ती पण मैत्रीण आहे हर्षल.
ही कोण आहे मग? ही शाळेत नाही गेली का?
अहो, या या लगेच.
अरे ही तुझी कोण रे ती? फॅन आहे, ही तुझी फॅन आहे.
अयो, आता तुझा आता ब्लॉग मध्ये आता तुला तू फेमस होणार आता.
नाही, ब्लॉग बंद झाला.
हे बघ आमचं डुक्कर येतं मागं.
अहो, बंद झाला, आत्ताच क्लोज केला.
सो चला पब्लिक, सो भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. सबस्क्राईब करायचं.